मी बाळासाहेब सावळेराम मेंगडे, लोकनियुक्त सरपंच, मेंगडेवाडी, निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आज पुणे या ठिकाणी प्रभात समूहाने जो कार्यक्रम आयोजित केला, अतिशय उत्कृष्ट नियोजन, सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आम्हा सर्व सरपंचांच्या आयुष्यात स्मरणात राहील असा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला आज त्याचा अभिमान वाटतो. खरं तर विशेष म्हणजे प्रभात समूहाचं मी प्रथमतः सर्व पुणे जिल्ह्यातील, माझ्याच नव्हे तर पुणे जिल्ह्यातील सरपंचाच्या वतीनं धन्यवाद देतो. तळागाळात लोक कामं करत असताना खरं लोकांना प्रसिद्धी मिळत नाही. अनेक लोकं असे आहेत की काम सामाजिक करत असताना भरपूर तळागाळामध्ये काम करतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना प्रसिद्धी मिळत नाही. परंतु प्रभात समूहाने जे हा निर्णय घेतला आणि जे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, तर सर्वसाधारण तळागाळातील लोकांना प्रसिद्धी देऊन त्यांचा आदर्श इतरांसमोर मांडून खरं वास्तविक गावं सुधारण्याचा हा निश्चित चांगला प्रयोग आहे.